नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. टोमॅटो हा आपल्या रोजच्या स्वयंपाकात लागणारा महत्त्वाचा घटक. अगदी डाळ, भाजी किंवा पुलाव हा कोणताही पदार्थ बनवायचा झाला तरी टोमॅटो लागतोच. तर आज आपण नवीन पद्धतीची टोमॅटोचा सार कसा बनवायचा ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 5-6 टोमॅटो घेतले आहेत, ओलं खोबरं 1 वाटी, लाल सुक्या मिरच्या 4 ते 5, कांदा 1 वाटी, आलं लसूण 1 चमचा, जिरे 1 चमचा, हळद 2 चमचे, लाल तिखट मसाला अर्धा चमचा, मोहरी 1 चमचा, धणे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. चला तर नवीन पद्धतीचा टोमॅटो सार बनवायला सुरुवात करू. इकडे मी जाळी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता टोमॅटो भाजून घेऊ. असे हे टोमॅटो भाजून घ्यायचे, मग त्याच्या साली काढून टाकायच्या. असे हे टोमॅटो भाजून सोलून घ्यायचे, मग मिक्सरच्या भांड्यात टाकून ते टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. अशी ही प्युरी करून घ्यायची टोमॅटोची. आता आपण टोमॅटोच्या साराचं वाटण करून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घेऊ, मग कांदा, सुक्या लाल मिरच्या, धणे, आलं लसूण, जिरं, कोथिंबीर. हे वाटण आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये पाणी घालू 1 वाटी. 1 वाटी पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. पेस्ट करून घेऊ याची. अशा प्रकारे हे वाटण करून घ्यायचं. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊ. ओल्या खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते आपण आता त्याच्यामध्ये घालू. त्याच्यामध्ये आपण आता हळद घालून घेऊ, मग लाल तिखट मसाला परतवून घ्या. हे तेल सुटेपर्यंत परतवून घ्या, शिजवून घ्यायचं हे. मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता टोमॅटो प्युरी घालून घेऊ.
पाणी घालून घेऊ आता त्याच्यामध्ये. मग ते मिश्रण हलवून घ्या. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता, जसं तुम्हाला घट्ट आणि पातळ पाहिजे ते. मिश्रण ढवळून घ्या. मीठ घालून घ्या. 5 ते 6 मिनटं हे असं शिजवू द्या. त्याच्यामध्ये मी आता कोकम घालते. तुम्ही घालू पण शकता, नाही घालू पण शकता, ऑप्शनल आहे. कोथिंबीर. टॅमॅटोच्या साराला चांगली उकळी आली आहे. आपला टोमॅटो सार तयार झालेला आहे. माझी ही नवीन पद्धतीची टोमॅटो साराची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.